झरी-जामनी येथे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता आमरण उपोषणाला बसले आहे. विविध मागण्या पूर्ण करण्यात यावा याकरिता प्रशासनाला अनेकदा निवेदन देण्यात आले होते, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. त्याकरिता आठ जानेवारीला युवक काँग्रेसचे कृषी उत्पन्न बाजार समिती झरी जामणीचे सभापती संदीप बुरेवार, पंचायत समिती झरी जामणीचे उपसभापती नागोराव उर्वते यासह निलेश रेड्डी एल्टावार, राहुल थांडेकर, प्रभाकर मंदावार, राकेश गालेवार, नितीन धाडसे आमरण उपोषणाला बसले आहे. दोन हजार सतरा अठरा मध्ये हमालांनी नाफेड अंतर्गत केलेल्या कामाचे तीन लाख सदुसष्ट हजार नाफेड अंतर्गत शेतकऱ्यांचे पैसे प्रति क्विंटल हजार रुपये अनुदान, शेतकऱ्यांनी विकलेल्या मालाची रक्कम देण्यात यावी, नाफेड केंद्रे त्वरित सुरू करावी, M P Birla cement company Mukutban येथे तालुक्यातील बेरोजगारांना प्राधान्य देण्यात यावे अशा मागण्यासह आमरण उपोषणाला बसले आहे.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच आमच्या मागण्या पूर्ण आम्हाला न्याय मिळालाच आम्हाला न्याय मिळालाच
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, पाहिजे. युवक काँग्रेसचा युवक काँग्रेसचा.
विजय असो, या शासनाचा.
आठ एक दोन हजार एकोणवीस पासून आम्ही तहसील कार्यासमोर आज बसलो आहोत. मी बेरोजगार प्रतिनिधीमधून आज उपोषणा उपोषणासाठी माझ्या युवक काँग्रेस टीमसोबत बसलो आहोत. मुकुटबनमध्ये जे चालू होत आहे R C C Birla company, यामध्ये बाहेर राज्यातील लोकांना प्राधान्य देत आमच्या स्थानिक बेरोजगारांवर अन्याय होत आहे. तरी या स्थानिक असलेले आहे ते भाजप सरकारच्या पदाधिकाऱ्यांना हे कळवण्यासाठी व त्यांच्यामार्फत आमच्या स्थानिक बेरोजगार तालुक्यातील लोकांना, मुलांना न्याय मिळावा त्यासाठी तो उपोषणाला बसलो आहोत. आणि जोपर्यंत माझ्या स्थानिक बेरोजगार मित्रबंधूंना तिथं संधी मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. आणि आमचा एकच मागणी आहे, आमच्या तालुक्यातील बेरोजगारी जे वाढत आहे, या भाजप सरकारने चार वर्षात अति वाढून ठेवली आहे बे बेरोजगारी, पूर्ण या भरत्या बंद केल्या आहे. ह्या सरकारला आता तरी आमच्या स्थानिक पातळीवर तरी आम्हाला अन्याय ना अन्याय झाला नाही पाहिजे, यासाठी या मुकुटबनमध्ये चालू होत असलेल्या कंपनीमध्ये आमच्या स्थानिक मुलांनाच पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे, अन्यथा आम्ही ह्या समोरचं आंदोलन अति तीव्र करू. माझे बेरोजगार बंधू यासाठी सज्ज आहे.
दोन हजार सतरा अठरापासून थकीत असलेले गेल्या वर्षी हमालीची रक्कम अजूनपर्यंत मिळालेली नाही.
आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार अठराला तहसीलदार झरी-जामनी येथे निवेदन दिलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही येत्या आठ दहा दिवसात आम्ही उपोषणाला बसू असं आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. तरीसुद्धा आमच्या मागण्या काही महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचल्या नाही आणि मागण्या पूर्ण झाल्या नाही. आमच्या मागण्या अशा होत्या की बी दो सन दोन हजार सतरा अठरामध्ये नाफेड अंतर्गत जे मुकुटबन केंद्रावर चना खरेदी करण्यात आला होता त्या सतरा अठराचा चना खरेदी करून जवळपास एक वर्षाचा कालावधी लोटत आहे, तरी काही शेतकऱ्यांचे पैसे अजून थकीत आहे, त्या शेतकऱ्यांना अजून मिळालेले नाही आहे. म्हणून आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं का बा त्वरित त्या शेतकऱ्यांना एक वर्षाचा कालावधी लोटत आहे तरी त्या सर्व सर्व शेतकऱ्यांना जे काही शिल्लक आहे त्या त्या सर्व शेतकऱ्यांना त्यांची रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. आणि जर सन दोन हजार सतरा अठरामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईनद्वारे एस एम एसद्वारे ज्या शेतकऱ्यांनी एस एम एसद्वारे पाठवून त्यांना बाजार समितीच्या यार्डामध्ये चना तूर तूर नेली होती आणि ती तूर महाराष्ट्र शासनाने नाफेडने खरेदी न करता त्यांना वापस पाठवलं आणि ज्या शेतकऱ्यांना मॅसेजच गेला नाही अशा काही जवळपास तीनशे तीनशे ते चारशे शेतकरी आमच्या तालुक्यात आहेत. आणि अशा सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने प्रति क्विंटल एक हजार रुपये देण्याचं अनुदान देण्याचं आव्हान के हे केलं होतं, तरीसुद्धा एक वर्षाचा कालावधी लोटला आहे तरी या शासनाला जाग आली नाही आहे का बा त्या सर्व शेतकऱ्यांना एक हजार रुपये मिळाले पाहिजे. त्या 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 मागणीसाठी सुद्धा आम्ही आज उपोषणावर बसलो आहे. आणि सोयाबीनची खरेदी चालू होऊन जवळपास दोन महिन्याचा कालावधी लोटला. काही शेत शेतकऱ्यांनी या अठरा एकोणीसमध्ये सोयाबीन विकलेला आहे, तरीसुद्धा दोन महिन्याचा कालावधी लोटून सुद्धा त्या शेतकऱ्याला एक रुपयाचीही दमडी अजून त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. शासन या गरीब शेतकऱ्याची कधीपर्यंत वाट पाहणारा? लाखो रुपयाच्या ठेकेदार असो, रोड असो, त्या त्या सर्व यांना द्यायला शेत सरकारकडे पैसे आहे, पण माझे गरीब शेतकरी घाम गाळून काम करणाऱ्या शेत शेतकऱ्यांच्या खात्यात लाख रुपये दोन लाख रुपये जमा करायला दहा लाख रक्कम असेल किती असेल तर या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करायला सरकारकडे पैसा नाही आहे. आमच्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न राहते, काही राहते, अनेक प्रोग्राम हे राहतात, तरी या, या, या सरकारला कळत नाही का? या अनेक मागण्या घेऊन आज आम्ही आठ एक दोन हजार एकोणीसला जरी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहोत. आणि बेरोजगाराचा मुद्दा पण याच्यात आलेला आहे. R C C P L ही बिर्ला कंपनी मुकुटबनमध्ये बाराशे एकरमध्ये काम चालू आहे त्यांचं. आणि आम्हाला आमची एकच मागणी होती का बा जमिनी आमच्या तालुक्यातील का बा आमच्या आमच्या तालुक्यातील जे काही बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना पहिलं प्राधान्य दिले पाहिजे. मोठमोठ्या पदावर यू पी, बिहार इकडचे अन्य राज्यातील लोकांना मोठ्या मोठ्या पदावर ठेवलेलं आहे आणि स्थानिक लोकांना हमालीचं काम तिथं दिलेलं आहे. आमची एकच विनंती आहे, आमच्या तालुक्यात जे जे बेरोजगार आहे आणि ज्यांची ज्यांची जशी जशी पात्रता आहे, ग्रॅज्युएट असो, इंजिनियर असो आणि सुपरवायझरचे असो, सिक्युरिटी गार्ड असो, ज्यांची ज्यांची जशी जशी पात्रता आहे त्या स्थानिकांना त्वरित तिथं प्राधान्य दिलं पाहिजे. नाहीतर आमचं असं हे जे आंदोलन आहे असंच चालू राहील. आमचे जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, जे कंपनीचे अधिकारी असो, डी डी आरचे अधिकारी च्या बाबतीत असो, तहसीलचे अधिकारी, जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तेव्हापर्यंत आम्ही आमचं उपोषण असंच चालू ठेवू.
या खोटारड्या सरकारचा या फसवीस सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.